मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. समाजानं आता बदललं पाहिजे, समाजानं आता असं केलं पाहिजे. नाशिक येथील मराठा समाजानं असा असा निर्णय घेतला की लग्न कशा पद्धतीनं लावले पाहिजेत याबद्दल एक अक्कल सांगणारा मेसेज आता सोशल मीडियावरून, व्हॉट्सअपवरून किंवा विवाहाच्या ग्रुपवरून सातत्यानं फिरतो आहे. 8-10 दिवसात एक नवीन मेसेज काहीतरी येत असतो किंवा एखादा व्हिडिओ येत असतो किंवा एखादी रील्स येत असते आणि या माध्यमातून समाजाला आपण अक्कल सांगण्याचा प्रयत्न करत असतो. विवाह संस्था आपण कशी उद्ध्वस्त केली आणि कशी मोडकळीस आणली याबद्दल कोणी फारसं चर्चा करताना दिसत नाही. गुण, गोत्र, देवक, जात, उपजात, पोटजात, हुंडा इत्यादी गोष्टीवर आपण किंवा लग्नातील अनावश्यक खर्च याला पायबंद लावायला कुणीही तयार नाही. मात्र काल पूर्व अशातच एक बातमी तुम्ही वाचली असेल की आता लग्नासाठी सिबिल स्कोअर तपासला जाणार. ही सगळ्याच लिडिंग न्यूजपेपरने ही बातमी छापली आणि मूर्तिजापूर येथील कालची परवाची घटना की सिबिल स्कोअरमुळे लग्न मोडल्याची बातमी सगळ्याच पेपरवर छापून आली आणि टीव्हीच्या चॅनलवरून सुद्धा ती प्रदर्शित झाली. मूर्तिजापूर येथे तालुक्यामध्ये असाच एक सोयीर संबंध झाला आमच्या विदर्भामध्ये आणि मुलीच्या मामानं मग त्याचं सिबिल स्कोअर तपासलं आणि हा याचं सिबिल स्कोअर डॅमेज आहे, तर मग हा संसार कसा करणार? म्हणजे लग्न आता जे काही परस्पर सहजीवनासाठी लग्नाचा विचार आपण करत असतो की एका मुलाला आणि मुलीला, मुलाची आणि मुलाला मुलीची ही वयात आल्यानंतर दोघांनाही शारीरिक आकर्षणातून किंवा भावनिक आकर्षणातून किंवा मानसिक आकर्षणातून कुटुंब व्यवस्थेसाठी एक गरज असते आणि ती गरज भागवण्यासाठी आपण लग्न करत असतो. मग त्यातून त्याच्यामुळे मागे खूप मोठी सामाजिक उत्तरदायित्वाची भावना या विवाह संस्कृतीत परंपरेत दडलेली आहे. मात्र त्याचं आपल्याला जेवढं विकृतीकरण, बाजारीकरण करता येईल ते आपण करून टाकलं आणि मग अशातच आपण पुन्हा बोंबलत फिरतो, ओरडत फिरतो, आमची लग्न जुळत नाही, समाज बदलत नाही, समाजामध्ये बदल घडत नाही आणि मग याचा नेमका गैरफायदा घेण्यासाठी खूप मोठ्या शेकड्यानं हजारानं विवाह संस्था आज बाजारात उभ्या आहेत. समाज हा एकाएकी कुठलाच बदलत नसतो, कारण तो विचारांचा गुलाम असतो. बदल घडतो तो वैयक्तिक स्तरावर. बदल हा कुठल्याही गोष्टीचा बदल हा छोटा असतो अगदी, मात्र तो हळूहळू मोठा होत जात असतो. त्या बदलाची मग कुठेतरी वैयक्तिक स्तरावर सुरू झालेला एखादा बदल त्याची कधी लाट होईल हे सांगता येणं कठीण असतं. मागच्या वर्षी आम्ही आमच्या लग्नामध्ये एक छोटासा बदल करण्याचा प्रयत्न, बदल काही असतं खूप मोठा करावा लागतो म्हणजे परिवर्तन काही खूप मोठं असतं असं, प्रवाहाच्या विरोधात असतं असं काही नसतं. छोट्या छोट्या गोष्टीपासून आपण ते बदलाची सुरुवात करू शकतो. आम्ही आमच्या लग्नामध्ये असं ठरवलं की आमच्याकडे सगळेच राजकारणी, समाजकारणी, शैक्षणिक क्षेत्रातले लीडर भरमसाठ आले होते. जर यादी केली असती तर जवळपास 400 लोकांची लिस्ट झाली असती. अनेक जण आमच्या या कानात सांगणारे, या कानात सांगणारे, वेगवेगळ्या लिस्टमध्ये याचं नाव घ्या, लिस्टमध्ये त्याचं नाव घ्या. मात्र आम्ही ऐनवेळी त्यांना निक्षून सांगितलं की या विवाहस्थळी कुठल्याही राजकारण्याचं, समाजकारण्याचं किंवा प्रतिष्ठिताचं नाव घेतलं जाणार नाही. आमच्यासाठी सगळी लोक पाणी वाढणाऱ्यापासून तर या लग्नाच्या मांडवाची मेहनत घेणाऱ्या, एक महिन्यापासून मेहनत घेणाऱ्यांचा सामा करणाऱ्या सगळेच महत्वाचे आहेत. त्याच्यामुळे कुठल्या तरी विशेष व्यक्तीचं, मग ते सामाजिक क्षेत्रातले असतील, शैक्षणिक क्षेत्रातले असतील, ते त्यांच्यासाठी महत्वाचे आहेत. आमच्यासाठी, आमच्या लग्नाला आशीर्वाद द्यायसाठी आले म्हणून ते सगळे आमच्यासाठी समान आहेत. आणि तिथे फक्त मध्यस्थ म्हणून आम्ही मध्यस्थांचा त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा जाहीर सत्कार केला. एक वेगळा पायंडा. विवाहामध्ये अंधन आहेर भांड्यात देण्याऐवजी आम्ही वधूवरांना वड आणि पिंपळाची जी आपली कृषी आणि ऋषी संस्कृतीची प्रतीकं आहेत ती रोपटी एकमेकांना भेट द्यायला लावली आणि त्याचं जतन संवर्धन करायला त्यांना त्या ठिकाणी शपथ घ्यायला लावली. काल परवा मराठा सेवा संघाच्या विचारधारेतून एका ठिकाणी एक विवाह सोहळा आमच्या मेहकर तालुक्यामध्ये म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये साक्षगंधाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि त्या साक्षगंधाच्या कार्यक्रमामध्ये कुठेतरी परिवर्तनवादी विचार म्हणून एकमेकांना त्यांनी पुस्तकं भेट दिली. मग ती पुस्तकं छोटी छोटी होती, मग ती पुस्तकं शिवबाच्या, छत्रपती शिवाजी महाराजावरती होती, जिजाऊवरती होती, महामानवांच्या विचारांची पुस्तकं त्या ठिकाणी भेट दिली. आम्ही सुद्धा आमच्या लग्नामध्ये इतर एकमांना फेटे न बांधता किंवा इतर अनावश्यक खर्च न करता तुकडोजी महाराजांची ग्रामगीता भेट दिली. जवळपास 500 प्रती आम्ही त्या ठिकाणी भेट दिल्या. 500 लोकांपैकी 50 लोकांनी त्या उघडल्या असतील, वाचल्या असतील, 450 लोकांनी जशाच्या तशा ठेवून दिल्या असतील. पण कुठेतरी एक छोट्या बदलाची ही सुरुवात होत असते आणि ही परिवर्तनाची लाट ही समाजामध्ये सार्वत्रिकपणे रुजली पाहिजे. मात्र आपण विविध आघाड्यावर वेगवेगळ्या प्रकारची गुलामगिरी स्वीकारलेली आहे आणि ती गुलामगिरी सोडायला तयार नाही. आता लग्नाच्या बाबतीत लग्न जुळत नाहीत हा सगळेजण महाराष्ट्रभर बोंबलत फिरतात. आता लग्न जुळत नाहीत, जुळत नाही, जुळत नाही, मग नुसतं टाळ्या वाजवत फिरायचं का? मग आपण कुठेतरी काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत, मग त्या बदलाची सुरुवात आपण केली पाहिजे. मग आता आम्ही वारंवार मराठा लग्नाक्षदाच्या माध्यमातून सांगत असतो की तुम्ही जसे वाढदिवसाचे कार्यक्रम घेता, गेट टुगेदर कार्यक्रम घेता, तर या कार्यक्रमासाठी तुम्ही तुमचे मित्र, नातेवाईक 5-25 जण जमता, तिथे विचार करा ना, 4-6 जण एकत्र जमा की आपल्याला कुठल्याच विवाह संस्थेच्या नादाला लागायचं नाही, कुणालाच या चोट्ट्यांना पैसे द्यायचे नाही. मग आम्हालाही आम्ही त्या चोट्ट्याच्याच रांगेत आलो, आम्ही खूप चांगले आहोत असं आम्ही कुठेच कोणाला सांगत नाही. मग यांना पैसे द्यायचे नाही, मग काय करू, आपणच आपले 5-50 जणांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करू. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण आपल्या नातेवाईकांना त्याच्यामध्ये बायोडाटा टाकायला सांगू. पण आता त्याच्यामध्ये जर 50 लोक किंवा 10 लोक जरी एकत्र आले तर प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये 500 नंबर सेव्ह असतात. 500 पैकी 50-50 लोकांना जरी जोडलं आणि ते 50-50 लोकांनी 2-2 लोकांना जरी जोडलं तर आपल्याच आपल्या जिल्ह्यापुरता, शेजारच्या जिल्ह्यापुरता एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार होईल. आणि या ग्रुपच्या माध्यमातून मग 1000 लोकांचा जर ग्रुप झाला तर 1000 पैकी 900 लोक निष्क्रिय असतील, पण 100 लोक तर त्याच्यात एखादा बायोडाटा टाकतील. एखाद्यानं जर फोन लावला, चर्चा झाली तर असे आमच्याकडं दररोज एक दोन विवाह या व्हॉट्सअप ओळखीच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जुळतो. त्याच्यात आमचा काहीच रोल नसतो, मराठा लग्न अक्षदाचा काहीच रोल नसतो. ही एक परिवर्तनाची सुरुवात असते. आमच्या लग्न अक्षदाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा आमच्या ऍप्लिकेशनवर बरेच जण व्हिजिट देतात आणि आम्हाला फोन करतात, तुमच्याकडे मुलीची स्थळं आहेत का, तुमच्याकडे मुली आहेत का कमी शिकलेल्या? इथं काय दुकान काय बाजार थोडी आहे मुलींचा. मुली कुठंच नाही येतं महाराष्ट्रामध्ये, आहे तर त्या सगळ्यांसाठी आहेत. लग्न जुळत नाहीत अशातला भाग नाही, शेकड्यानं लग्न जुळत आहेत. मात्र आपली विचार करण्याची क्षमता आपण बदलली पाहिजे, आपली पाहण्याची दृष्टी आणि दृष्टिकोन बदलला पाहिजे, त्याच्यात फरक निर्माण केला पाहिजे आपण. आमच्या मराठा लग्न अक्षदावर बऱ्याच ग्रुपवर असे दोन चार लोक तरी असे येडे भंगिरे मेसेज टाकतात की 10वी 12वी झालेल्या मुलींचे बायोडाटा टाका, या ग्रुपवर मुलींचे बायोडाटा येतच नाहीत. आणि मग त्याला आम्ही विनंती करतो की दादा, तुला आम्ही या ग्रुपचा ऍडमिन बनवलं, तू संध्याकाळपर्यंत फक्त तुझ्या 5 मित्रांना जोड. पण 5 मित्र जोडायची त्याची अवकात नसते. तो असतो कुठला तरी एखाद्या पश्चिम महाराष्ट्राच्या साईडला एखाद्या तालुक्यातला, आम्ही राहतो विदर्भात, आणि तो तिथून आमच्याकडून अपेक्षा धरतोय की मुलींचे बायोडाटा टाका, तुमच्याकडे एखादी गरीब मुलगी का, तुझ्या तालुक्यामध्ये गरीब मुली नाही आहेत का, तुझ्या समाजामध्ये तुझ्या आजूबाजूला तुला कोणी ओळखत नाही आणि इकडं तिकडून आमच्या इकडे मुली मागायला चालला किंवा इकडचा व्यक्ती तिकडे मुली मागतोय, हे असे लग्न कुठं जुळत असतात का? लगेच कोणीतरी येतं त्या ह्याच्यावर मराठा लग्न अक्षदाच्या ऍप्लिकेशनवर येतं, लगेच अमेझॉन फ्लिपकार्टच्या साईटवर गेल्यासारखं धड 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 जसे आपण मोबाईल पाहतो की हा मोबाईल, तो मोबाईल, तो मोबाईल, तो मोबाईल, 4 GB RAM वाला, 6 GB RAM वाला, 8 GB RAM वाला, आणि भडाभड ते कार्टमध्ये टाकतो, तशा तो रिक्वेस्ट टाकत सुटतो. मग ते हेही पाहत नाही की मी कोकणात राहतो, मुलगी चंद्रपूरची आहे, हे इतक्या लांब कसं नातं जुळल, काही घेणदेण नसतं, फक्त दिसलं समोर की टाकली रिक्वेस्ट. मग हे सगळ्या अशा यामुळे आम्ही या फुकटातल्या रिक्वेस्ट सगळ्या बंद केल्या की दादा तू तुझ्या 2 मित्रांना ते ऍप शेअर कर, त्याच्यानंतर रिक्वेस्ट टाक. म्हणजे आम्ही जी मेहनत घेतो ती तू सुद्धा मेहनत घेतली पाहिजे. दुसरीकडे एखादा बहादर तर एवढाही असतो की तो त्याचं 12वी नापास असतो आणि MBBS किंवा IT engineer झालेल्या मुलीला तो रिक्वेस्ट टाकतो. त्याला हेही समजत नाही की दादा ती IT झालेली आहे, तिचं 22 लाखाचं पॅकेज आहे आणि आपण या ॲटोवर ॲटो चालवतो तर आपल्याला 2200 रुपये बी महिन्याची येत नाहीत पोलिसांचे हप्ते देऊन. म्हणजे हा विचार करायची, आपण सारासार विचार करायची किंवा चांगले विचार करायची क्षमता पूर्णपणे नष्ट केली, गमावली आणि सगळं आपण एवढे गुलाम बनलेलो आहोत की फक्त. आणि बरेच जण आम्ही अनाथ आश्रमाच्या माध्यमातून फसवणूक कशी होते या माध्यमातून याच्यासाठी प्रबोधन करणारे किंवा माहिती सांगणारे व्हिडिओ बनवतो की ते नुसतं फक्त शीर्षक पाहून लगेच तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे, त्यांच्याकडे रील्स पाहण्यासाठी 4-4 घंटे वेळ आहे, मात्र ही 3 मिनिटाचा व्हिडिओ पाहण्यासाठी वेळ नसतो. असो, बऱ्याच गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.